नमस्कार. प्रियाचं फोनवरचं बोलणं कल्पना ऐकते आणि कल्पनाला धक्काच बसतो. कल्पना रागारागाने खाली येते आणि सगळ्यांना सांगते. पूर्णाजी म्हणतात, काय झालं कल्पना, काय एवढी चिडली आहेस? तेव्हा कल्पना म्हणते, आई तुम्हाला जो त्या दिवशी त्रास झाला ना, तुम्हाला ॲसिडिटीसारखं वाटत होतं, उलट्या येत होत्या, ते सगळं तन्वीचं कारस्थान आहे. तेव्हा पूर्णाजी प्रताप म्हणतात, कल्पना काय बोलतेस तू? तेव्हा कल्पना म्हणते, हो, त्या दिवशी पूर्णाजीला उलट्या व्हाव्या, त्रास व्हावा म्हणून तन्वीनेच त्यांना काहीतरी प्यायला दिलं होतं, कसला तरी काढा दिला होता, म्हणूनच पूर्णाजींवर त्याचा उलटा असर झाला आणि त्यांना त्रास व्हायला सुरुवात झाली. ते ऐकून पूर्णाजी आणि प्रतापला मोठा धक्काच बसतो. तेव्हा कल्पना जोरजोरात हाका मारते, तन्वी तन्वी पहिले इथे ये. तेव्हा घाबरलेली तन्वी तिथे येते. अर्जुन, चैतन्य, अश्विन सर्वच तिथे जमतात. तेव्हा प्रिया म्हणते, काय झालं मामी, का बोलवलंच मला? तेव्हा कल्पना प्रियाच्या एक सनसनीत कानाखाली मारते आणि म्हणते, लाज नाही वाटली का गं तुला आईंना तसा काढा द्यायला? का तू तसा काढा दिलास आईंना? अगं त्यांना किती त्रास झाला, किती उलट्या झाल्या, किती त्यांना सहन करावं लागलं, काय गरज होती तुला तो काढा द्यायची? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, हो मी पण चांगला काढा असेल म्हणून प्यायले, मला वाटलं तन्वीला माझी काळजी आहे म्हणून तिने एवढा अगत्याने मला काढा बनवून दिला. तेव्हा अर्जुन म्हणतो, हां म्हणजे आता मला समजलं, मी बाहेर जाऊ नये मकर संक्रांतीला म्हणून मी इथेच थांबावा म्हणून हा प्रियाने केलेला डाव होता. पूर्णाजी म्हणजे तुला त्रास स्वतःहून झाला नव्हता, हा त्रास प्रियाने घडवून आणला होता, म्हणजे तू आजारी पडावं, तुला भरपूर त्रास व्हावा आणि मी घराच्या बाहेर जाऊ नये. प्रिया, लाज नाही वाटत तुला असं वागायला? अर्जुन हा प्रियावर धावून जातो. तेव्हा चैतन्य त्याला अडवतो. सांग कसला काढा दिला होतास? अश्विन विचारतो. तेव्हा घाबरलेली प्रिया सगळं सांगते. पूर्णाजी तर खालीच कोसळतात. पूर्णाजी म्हणतात, तन्वी तू असं वागशील असं मला कधीच वाटलं नव्हतं. अर्जुन म्हणतो, शेवटी तुझा प्लॅन फसलाच ना, म्हणूनच त्या दिवशी म्हणत होती ॲडमिट करूया ॲडमिट करूया, पण तसं काहीच झालं नाही. अगं शेवटी खोट्याचं खोटंच होतं. तेव्हा कल्पना म्हणते, नाही आता प्रिया या घरात राहणार नाही, आत्ताच्या आता प्रतिमा ताईंना फोन करा आणि हिला पाठवून द्या. तेव्हा लगेच अर्जुन प्रतिमाला फोन करतो आणि प्रतिमा आणि रविराज प्रियाला न्यायला येतात. रविराज आल्या आल्या प्रियाच्या सनसनीत कानाखाली मारतो आणि म्हणतो, मी तुला बोललो होतो, बोललो होतो ना, इथे येऊ नकोस राहायला, तुला काय गरज होती इथे यायची, चल आत्ताच्या आत्ता घरी चल. आणि अगं तू पूर्णाजींना त्रास होईल असा का काढा दिलास? अगं त्यांचं वय काय, त्यांना आता या वयात झेपणार आहे का? अगं कशाला असं नको ते धंदे करत बसते, चल आत्ताच्या आत्ता घरी चल. प्रतिमा म्हणते, हो रविराज, मी सुद्धा हिला किती वेळा सांगितलं की घरी चल, पण ही काही यायला तयार नाही. तेव्हा रविराज म्हणतो, चल आत्ताच्या आत्ता घरी, आणि प्रियाचा हात पकडतो आणि तिला फरफटत घरी घेऊन येतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.